जगातील सर्वात शक्तिशाली 10 नौदल सेना. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की नौदल म्हणजेच नौकादल किंवा नौसेना ही देशाच्या संरक्षणासाठी कार्य करणारे किंवा समुद्रातून लढणारे सैन्यदल असते. नौदलाचा मुख्य उद्देश हा समुद्रसीमा सुरक्षित ठेवणे, समुद्र मार्गावर नियंत्रण ठेवणे, युद्धनौका वापरून शत्रूवर आक्रमण करणे आणि संकटाच्या वेळी मदत व बचाव कार्य करणे हा असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात शक्तिशाली नौदल कोणत्या देशाकडे आहे? अशातच आज आपण जगातील सर्वात शक्तिशाली 10 नौदल सेना कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, तुर्की. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये तुर्की या देशाचा 10वा क्रमांक लागतो. तुर्कीकडे सध्या 13 पाणबुड्या, 17 फ्रिगेट, 9 कॉर्वेट, 11 माइन वॉरफेअर, 34 OPV आणि 5 उभयचर जहाजे आहेत. स्थानिक उत्पादन आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने तुर्की हा देश दिवसेंदिवस आपली नौदल क्षमता मजबूत करण्याच्या दिशेने सतत वाटचाल करत आहे. नंबर 9, ब्रिटन. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये ब्रिटन या देशाचा 9वा क्रमांक लागतो, जी जगातील सर्वात जुनी आणि प्रतिष्ठित नौदल सेना म्हणून ओळखली जाते. ब्रिटिश रॉयल नेव्हीकडे सध्या 2 आधुनिक विमानवाहू जहाजे आहेत, ज्यात HMS queen Elizabeth आणि HMS Prince of Wales यांचा समावेश होतो, जी F-35 लढाऊ विमाने उडवण्यास सक्षम आहे. याशिवाय ब्रिटनकडे 9 पाणबुड्या, 6 विनाशक, 8 फ्रिगेट, 9 माइन वॉरफेअर आणि 18 OPV आहेत. एकूण 50 सक्रिय नौदल जहाजे ब्रिटिश नौदलाचा भाग आहेत. नंबर 8, फ्रान्स. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये फ्रान्स या देशाचा 8वा क्रमांक लागतो. यांच्याकडे अणुऊर्जेवर चालणारे विमानवाहक जहाज चार्ल्स डी गॉल आहे, ज्यामध्ये राफेल लढाऊ विमाने तैनात करण्याची संपूर्ण व्यवस्था आहे. फ्रेंच नौदलाकडे 8 पाणबुड्या, 21 विध्वंसक, 17 युद्धनौका, 3 उभयचर जहाजे आणि 20 OPV आहेत. तसेच फ्रान्सच्या नौदलात एकूण 70 सक्रिय युद्धनौका आहेत. नंबर 7, भारत. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये आपल्या भारत देशाचा 7वा क्रमांक लागतो. भारताकडे सध्या 2 विमानवाहू जहाजे आहेत, ज्यामध्ये पहिले म्हणजे INS Vikramaditya, जे सोव्हिएत काळातील एक वारसा आहे, ज्याला 2014 मध्ये भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात आले, आणि दुसरे म्हणजे INS Vikrant, जे पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवले गेले आणि 2018 मध्ये त्याला नौदलात समाविष्ट करण्यात आले. याशिवाय भारतीय नौदलाच्या ताफ्यात 19 पाणबुड्या, 13 विनाशक, 14 फ्रिगेट, 18 कॉर्व्हेट, 29 ओशन पेट्रोल व्हेसल्स आणि 5 युद्धनौका यांचा समावेश आहे. अशा प्रकारे भारताकडे एकूण 100 सक्रिय युद्धनौकांचा एक मजबूत नौदल ताफा आहे. नंबर 6, जपान.
जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये जपान या देशाचा 6वा क्रमांक लागतो, ज्याच्या सागरी संरक्षक दलाच्या ताफ्यात अनेक आधुनिक विध्वंसक आणि पाणबुड्यांचा समावेश आहे, ज्यांचे नेतृत्व हेलिकॉप्टर वाहक इझुमोद्वारे केले जाते. जपान देशाच्या नौदलामध्ये सध्या 20 सबमरीन, 4 विमानवाहू युद्धनौका, 30 माइनस्वियर, 50 सपोर्ट शिप्स आणि 150 नौदल विमान व हेलिकॉप्टर यांचा समावेश होतो. नंबर 5, दक्षिण कोरिया. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये दक्षिण कोरिया या देशाचा 5वा क्रमांक लागतो. या देशात नौदलाला रिपब्लिक ऑफ कोरिया नेव्ही असे म्हटले जाते. दक्षिण कोरियाच्या नौदलाकडे 147 जहाजे आहेत, तर 21 पाणबुड्या आणि 13 विध्वंसक आहेत, जे जास्त करून अमेरिकन तंत्रज्ञान आणि त्यांच्या सहकार्यावर अवलंबून असतात. नंबर 4, इंडोनेशिया. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये इंडोनेशिया या देशाचा चौथा क्रमांक लागतो. या देशामध्ये नौदलाला इंडोनेशियन नॅशनल आर्म्ड फोर्स असे म्हटले जाते. जगातील सर्वात मोठा द्वीपसमूह असलेल्या इंडोनेशियाकडे 245 युद्ध नौका आहेत. यामध्ये 168 तटीय ग्रस्त जहाजांची भूमिका महत्त्वाची आहे आणि या देशाकडे 4 पाणबुड्या आणि 25 कॉर्वेट देखील आहेत. नंबर 3, रशिया. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये रशिया या देशाचा तिसरा क्रमांक लागतो. या देशामध्ये नौदलाला रशियन फेडरेशन नौदल म्हणजेच रशियन नेव्ही असे म्हटले जाते. रशियाची ताकद त्यांच्या पाणबुड्या आणि हायस्पीड कॉर्वेट्समध्ये आहे, ज्यात 283 जहाजे, 83 कॉर्वेट, 58 पाणबुड्या आणि एक विमानवाहू जहाज आहे. दिवसेंदिवस रशिया आपल्या देशांतर्गत सागरी सुरक्षेवर अधिक लक्ष केंद्रित करत आहे. नंबर 2, चीन. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये चीन या देशाचा दुसरा क्रमांक लागतो. या देशामध्ये नौदलाला चायनीज पीपल्स लिबरेशन नेव्ही असे म्हटले जाते. चीनकडे सध्या 405 सक्रिय युद्ध नौका आहेत, ज्यात 3 विमानवाहू जहाजे, 73 पाणबुड्या, 47 विनाशक आणि 127 तटीय ग्रस्त जहाजे आहेत. चीनकडे मोठ्या प्रमाणात आधुनिक तंत्रज्ञानाचा काहीसा अभाव असूनही तो आपल्या नौदलाच्या ताफ्यात वेगाने अपग्रेडिंग करत आहे. नंबर 1, अमेरिका. जगातील सर्वात शक्तिशाली नौदल असणाऱ्या देशांमध्ये अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो. या देशामध्ये नौदलाला युनायटेड स्टेट्स नेव्ही असे म्हटले जाते, जे नौदल जगातील सर्वात आधुनिक आणि शक्तिशाली मानले जाते, ज्यात 11 विमानवाहू जहाजे, 68 पाणबुड्या, 76 विनाशक आणि 34 उभयचर जहाजे अशा एकूण 232 युद्धनौका आहेत. अमेरिकेकडे फ्रिगेट्स नाहीत, पण त्यांची ताकद अत्याधुनिक विध्वंसक आहे. त्यामुळेच अमेरिका हा जगातील सर्वात शक्तिशाली देश म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आज आपण World Directory of Modern Military Warship 2025च्या रिपोर्टनुसार जगातील सर्वात शक्तिशाली 10 नौदल सेना कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते आपला भारत देश या लिस्टमध्ये टॉपला कधी येईल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.